सध्या राज्यासह नंदुरबार जिल्ह्यात अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. पाण्याअभावी तसेच उष्णतेमुळे शेतात चारा उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी वणवण करावी लागते. चारा उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना गुजरात राज्यातून चारा आणावा लागतोय. 20 रुपयाला एक मुळी याप्रमाणे चारा शेतकरी चारा विकत घेत आहेत. जवळपास 500 ते 600 रुपये चारा एका बैलजोडीला दिवसभरातून लागतो. त्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित आता कोलमडलंय. यामुळे शासनानं चारा टंचाईवर मात करण्यासाठी काही उपाययोजना कराव्यात आणि चारा छावण्या त्वरित उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, माझं नाव सतीश भाऊजी गावित. मी लहान पडवान येथील रहिवासी आहे, एक शेतकरी. सध्या चारा टंचाई आहे, आमच्याकडे चारा भेटत नाही गुरांना आणि भेटतो तोही महाग आणि नाईलाजाने आम्हाला आता जे नवीन ऊस वगैरे आहे ते विकत घेऊन यावं लागतं. तरी चाऱ्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.